मम्मी, आज birthday, आज काय इच्छा किंवा आज काय संकल्प केला? लहान मुलांना जसं विचारतात तसं. पूजा चालू आहे आईची.
संकल्प काही नाही आहे. दरवर्षीप्रमाणे किंवा दर दिवसासारखं नेहमी भरपूर सारं काम करायचं. गेल्या वर्षीसुद्धा भरपूर जणांनी मला विश केलं आणि कॉल केले, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या. यावर्षीसुद्धा सकाळपासून तेच चालू आहे. तर सगळ्यांचं तुमचं धन्यवाद मानेन मी एवढं भरभरून प्रेम दिल्याबद्दल आणि माझा दिवस खूप छान जावो हीच देवाकडे मी प्रार्थना करेन. Thank you.